कडेगाव येथील मोहरमची जय्यत तयारी. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोहरमचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये कडेगाव अव्वल स्थानी तर खानापूर 2 नंबर स्थानी आहे. ताजिये पंजे बसतात, मिरवणुका निघतात, यात हिंदूंचा लक्षणीय सहभाग असतो. कडेगाव शहराची मोहरमची स्वतःची अशी वेगळी ओळख आहे. यातून मराठी संस्कृती आणि मोहरम यांचे विशेष नाते तयार झाले आहे. SANGLI मधील कडेगाव येथील मोहरमची ताबूत यात्रा भारतभर प्रसिद्ध आहे. कडेगावच्या ताबूतांची बांधणी करण्यासाठी मोहरमच्या एक महिना आधी म्हणजेच बकरी ईद झाल्यानंतर सुरुवात होते. प्रतिपदेचा चंद्र पाहून कुदळ मारली की ताबूतांची बांधणी सुरू होते. प्रथम ताबूतांचा कळस बनवला जातो, त्यानंतर अष्टकोनी आकाराचे बांबूकामाचे मजले तयार केले जातात आणि यांना रंगीबेरंगी कागद, हंड्या, नारळ, कला, भूत फोटो लावून ते सुशोभित केले जातात. ताबूतांच्या बांधणीसाठी हिंदू मुस्लिम खांद्याला खांदा लावून काम करत असतात. सगळे मजले तयार झाले की कळसाच्या खाली एक मजला, त्यानंतर खाली एक मजला असे सर्व मजले रचले जातात.
कडेगावचा असा इतिहास आहे की ह्या कडेगावचा इतिहास सगळ्या भारताने घेण्यासारखा आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य असलेलं हे कडेगाव आहे. आणि ही जी परंपरा मग अशी आहे की बाबा डोले जे आहेत ते निम्मे ताबूत हिंदूंचे आहेत आणि निम्मे मुस्लिमचे आहेत. आणि हिंदूच्या सणाला मुस्लिमचा मान आहे आणि मुस्लिमच्या सणाला हिंदूंचा मान आहे. आणि हा सर्व जो जो सण आहे तो सर्व सर्व धर्म समभाव असा आहे की याच्या सर्व धर्म म्हणजे असा आहे की हा सण असा आहे की बाबा हा मुस्लिम नसून, मुसलमानाचा नसून हे सगळ्या गावाचा आहे. अशा दृष्टीने ही 175 वर्षाची परंपरा आहे. आणि ह्याला बांधणी चालू करायला मला वाटतंय साधारण बकरी ईद झाली की त्याच्यापासून आम्ही एक महिनाभर चालू करतोय, बांधणी चालू करतो. आणि तिथून ते असं 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे कोणाचे 5 आहेत, कोणाचे 7 आहेत, कोणाचे 11 आहेत, कोणाचे 17, 19, 20, 21 असे साधारण. आता पावसाच्यामुळे आता उंची कमी आहे, एक 70-80 फूट आता उंची आहे. तर पाऊस नंतर नव्हता त्यावेळेला साधारण 100च्या पुढे उंची होती आणि 125 फुटाची होती. आणि हे आदर्श म्हणजे घेण्यासारखं आहे, एकदम घेण्यासारखा आदर्श आहे. आणि ह्याची परंपरा म्हणजे पूर्वजांनी असं केलेलं आहे की अशी पक्की बांधणी केलेली आहे की बाबा ह्या गावाचं नाव जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे की भारतात हा मोहरम म्हणून एवढे उंच ताबूत तुम्हाला कुठं मध्ये ओल्ड मध्ये सुद्धा ह्या कडेगाव ताबूत मिळणार नाहीत. ही जी उंची गगनचुंबीला भेटलेली आहे आणि ही जी परंपरा फार म्हणजे 175 वर्षाची आहे. हे जे असे 14 ताबूत आहेत, 14 ताबूत मध्ये साधारण 7 ताबूत हिंदूंचेच आहेत. तर त्यात सातभाई आहे, पाटील आहे, इनामदार आहे, बागवान आहे, हकीम आहे, माईनकर आहे, सुतार आहे, देशपांडे आहे, वा मग परत तुम्हाला सांगतो, असे बरेच बागवान आहे, आतार आहे, वकारवाले आहे आणि मस्जिद मा आहे, बारा इमाम आहे, असे मिळून. आणि ह्याच्यात म्हणजे गाणी बी आहेत त्याच्यात, म्हणजे असे इमाम हुसेन आहेत, साधारण गोरख मच्छिंद्रच आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा याच्यात इतिहास, ती भाटात सोंग निघतं त्याच्यात छत्रपती महाराजांचा सुद्धा याच्यात इतिहास आहे. पण दुसऱ्या नंबरला नानकशा म्हणून आता तिथं इमाम हुसेन इमाम हुसेनचा आहे. तिसऱ्या दिवशी जोगी असते, त्यात इमाम हुसेन इमाम हुसेनचा आहे. आणि गोरखचं सोंग म्हणजे महत्वाचं जे आहे त्यात नाथपंथीचं सगळं आहे बघा. दत्त दिगंबरचं आहे, म्हणजे भैरवनाथ आहे, सगळ्यात जेवढे नाथ आहे अशी म्हणून परंपरा हा म्हणजे सण कुठं असं म्हणायचं ना, असा हा सण आहे.
Bureau report, SBN Marathi, Kadegaon.